तुम्ही देखील तुमच्या मुलांचं कौतुक करता का? पालक नकळतपणे एक चूक कायम करत असतात आणि त्याचा डायरेक्ट परिणाम मुलांच्या वागणुकीवर होत असतो. पालक म्हणून आपण मुलांचं कौतुक करतो हे खूप छान आहे. मुलांबद्दल प्रेम व्यक्त करण्यासाठी मुलांचं कौतुक करणं हा खूप चांगला मार्ग आहे. हेच कौतुक जर चुकीच्या पद्धतीने झालं तर मुलांचं नुकसान होऊ शकतं, मुलं बिघडू शकतात. मग मुलांचं कौतुक नेमकं कसं करायचं? मुलांचं कौतुक करताना नेमकी काय काळजी घ्यायची, कोणत्या गोष्टींचं कौतुक केलं गेलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टींचं नाही केलं गेलं पाहिजे, याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी रंगोली, पालकत्व सोपे करणारी तुमची जवळची मैत्रीण. आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुमचं आणि तुमच्या मुलांचं नातं घट्ट करणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवर आपण चर्चा करत असतो. पहा, प्रत्येक पालकांना आपल्या मुलांचं कौतुक असतं. मुलांनी छोट्यातली छोटी गोष्ट केली तरीसुद्धा पालकांना त्याचं खूप कौतुक असतं. मुलांनी केलेल्या कामाची स्तुती करून आपण मुलांना प्रोत्साहन देतो, पण हेच कौतुक योग्य पद्धतीने होणं सुद्धा गरजेचं आहे. आता मुलांचं कौतुक करताना नेमकी काय काळजी घ्यायची? बऱ्याचदा पहा, मुलं काहीतरी काम करतात किंवा एखादी गोष्ट वेगळी करतात ज्याचं आपल्याला फार कौतुक वाटतं. जसं की मुलं त्यांच्या हाताने शूज घालतात किंवा मग पसरलेल्या चपला व्यवस्थित रॅकवर लावतात किंवा खेळण्यांचा केलेला पसारा स्वतः ते आवरून ठेवतात. एखाद्या दिवशी अचानक ते स्वतः मनाने अभ्यास करायला बसतात. अगदी छोटं मूल असेल तर स्वतः हाताने सगळं जेवण संपवतात. त्यावेळी मात्र पालकांना खूप कौतुक वाटतं. माझं बाळ किती हुशार आहे, माझं बाळ सगळ्यात स्मार्ट आहे, माझं बाळ सगळ्यात हुशार आहे, अशी वाक्य आपली सहज तोंडातून निघून जातात. पण खरं सांगू का, तू स्मार्ट आहेस, तू सगळ्यात हुशार आहेस, तू सगळ्यात बेस्ट आहे, हे मुलांचं कौतुक नाही. हो, हे मुलांचं कौतुक नाही. हे आपण मुलांना डायरेक्ट टॅग लावतोय, मुलांना लेबल लावतोय. मुलांनी एखाद्या वेळेला चांगलं काम केलं किंवा एखाद्या दिवशी मनाने अभ्यास केला म्हणजे तो कायमचा हुशार झाला का? नाही. पण मुलं असं समजायला लागतात की मी एखाद्या दिवशी अभ्यास केलाय पण आजपासून मी मात्र आता खूप हुशार आहे, मी हुशारच आहे, असं मुलं समजायला लागतात. आणि मग मी कायम हुशारच असायला पाहिजे याचा दबाव मुलांवर यायला लागतो. मग एखाद्या दिवशी त्यांना नाही जमलं अभ्यास करायला किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही जमलं द्यायला, होमवर्क नाही झाला, मग मुलांना वाटायला लागतं की मी हुशारच नाही आहे का, असं बर्डन मुलांवर यायला लागतं. त्यामुळे मुलांचं कौतुक करताना डायरेक्ट त्यांना जज करून लेबल लावू नका. त्यावेळी काय काम केलंय, काय प्रयत्न केलाय त्याबद्दलच फक्त कौतुक करा. एखाद्या वेळेला त्याने अभ्यास केला, तर मग तू खूप हुशार आहे असं म्हणण्याऐवजी आज तू छान अभ्यास केलास हे मला फार आवडलं, किंवा मग तू पसरलेल्या चपल्या इतक्या छान रॅकवर लावण्याचा प्रयत्न केला, मला खूप आनंद झाला, वाव तू इतकं छान पसारा आवरण्याचं काम केलंस, मला खूप आवडलं. असं म्हणजे त्यावेळेला जे काम केलंय, त्यावेळेला मुलांनी जो प्रयत्न केलाय त्याबद्दलच कौतुक करा, ना की कायमस्वरूपीसाठी त्यांना लेबल लावा की एखाद्या वेळेला अभ्यास केलाय म्हणजे तो हुशारच झाला, तो स्मार्टच झाला, असं नाही. मुलांनी एखादं चित्र काढलं, त्याच्यातले रंग रेषेच्या बाहेर गेले तरीसुद्धा पालकांना इतकं कौतुक होतं आणि सहज पालक म्हणतात, बापरे तू कसला भारी चित्रकार आहेस, तू किती भारी चित्र काढतो, असं म्हणू नका. त्याऐवजी तू आज एका जागी शांत बसून एवढा वेळ मनापासून डेडिकेटेडली चित्र काढण्याचा प्रयत्न केलास, याच्यामध्ये भरलेले रंग तू किती सुंदर the less, हे मला फार आवडलं, असं म्हटल्याने मुलं पुन्हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतात, पुन्हा काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. आपण कौतुक करताना ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे की त्यावेळेला मुलांनी काय केले, आज मुलांनी छान लिखाण केलंय, तू आज छान लिखाण करण्याचा प्रयत्न केला, हे मला फार आवडलं, अशाच पद्धतीने कौतुक केलं गेलं पाहिजे. यानं मुलांचा गैरसमज होत नाही की मी एकच काम केलं किंवा आज एखाद्या दिवशी अभ्यास केला ना की मी आता कायमचाच हुशार झालो. एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही जमलं तर it's okay, उत्तर चुकलंय ना ठीक आहे, पण तू चुकीचं का होईना पण उत्तर देण्याचा प्रयत्न केला ना, हे मला खूप आवडलं, तुझा प्रयत्न मला जास्त आवडला. अशा पद्धतीने जर आपण मुलांचं कौतुक केलं ना तर यातून मुलं आतून मजबूत होतात, मुलं स्ट्रॉंग होतात, मुलं पुन्हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतात. चुकांना मुलं घाबरत नाहीत. चुका झाल्या, अपयश आलं तरीसुद्धा मुलं न डगमगता पुन्हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतात, पुन्हा पुन्हा गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, जी लोकं चुकांना घाबरत नाहीत, अपयशांना घाबरत नाहीत आणि अपयश पचवून पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहतात, तीच मुलं यशस्वी होत असतात. त्यामुळे मुलांचं कौतुक करताना नेहमी त्यांनी काय काम केलंय किंवा काय परिणाम आहेत याचा विचार न करता, याचं कौतुक न करता मुलांनी काय प्रयत्न केलाय याचं कौतुक करा. कधी कधी असंही होतं, मुलं खूप सारा प्रयत्न करतात पण एखादी गोष्ट नाही जमत त्यांना, मग त्यावेळी मग तो मठ्ठ ठरतो का, त्यावेळी तो वेडा ठरतो का? नाही. पण त्यांनी जो प्रयत्न केलाय, त्यांनी मनापासून एखादी गोष्ट केली आहे, तिथे एफर्ट्स त्यांनी लावले, त्यांनी मेहनत तिथे घेतली आहे, त्याचं कौतुक करा, ना की परिणामांचं. परिणाम काहीही असू द्या, आज कदाचित यश आलंय, कदाचित उद्या यश येणार नाही, किंवा मग मूल आज अपयशी ठरलंय म्हणून ते उद्या पण अपयशी ठरणार आहे असं नाहीये. पण अपयश जरी आलेलं असलं तरी यश मिळवण्यासाठी त्यांनी किती प्रयत्न केलेत, ते महत्त्वाचं आहे आणि त्याचंच कौतुक झालं पाहिजे. यानं मुलं अपयशाला घाबरत नाहीत. यानं मुलं अपयश आलं तरीसुद्धा अपयश पचवण्याची मुलांमध्ये तयारी असते, चुका सुधारण्याची, नकार पचवण्याची तयारी मुलांमध्ये येत असते. त्यामुळे कौतुक करताना पालकांनी नेहमी मुलांच्या प्रयत्नांचं कौतुक करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा पालक ना सहज, म्हणजे आई असेल, बाबा असेल, मित्रमैत्रिणींकडे मुलांसमोरच कौतुक करत असतात. त्याचा कायम पहिला नंबर येतो, अगं तो खूप हुशार आहे. हे मुलं ऐकत असतात. यानं काय मेंटॅलिटी होते मुलांची की पहिला नंबर आला ना तरच हुशार, मग दुसरा किंवा तिसरा नंबर येणारा किंवा ज्यांचं नाव बोर्डावर आले नाहीये ती मुलं हुशार नाही आहेत का? पण एखाद्या वेळेला जर तुमच्या मुलाचा नाहीच नंबर आला, पहिला नंबर आलाच नाही, तर मग तुमचं मूल हुशार नाहीये का? असं नाहीये. पण मुलं ते समजायला लागतात की माझा पहिला नंबर नाही आला म्हणजे मी हुशार नाहीये, मी मठ्ठ झाले, मला काही येत नाही, मला काही समजत नाही, असा सगळा गोंधळ मुलांच्या मनात चालू होतो. आणि हे आपल्याला करायचं नाहीये. आपल्याला आपलं मूल स्मार्ट बनवायचंय, हुशार बनवायचंय, आत्मविश्वासू बनवायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपयश पचवून, चुका स्वीकारून पुन्हा प्रयत्न करायला मुलांना शिकवायचंय. यातूनच मूल घडणार आहे. दुसरी गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे मुलांच्या चुकीच्या गोष्टींबद्दल, चुकीच्या सवयींबद्दल प्लीज कौतुक करू नका. पहा, बऱ्याचदा पालक सहज म्हणत असतात, अगं तो खूप विचित्र आहे, जरा मनासारखं नाही ना होऊ दे, लगेच अंग सोडून देतो, डोकं भिंतीवर आपटतो. किंवा मग असंही म्हणतात की अगं त्याच्या मनासारखं झालं नाही ना की हातात जे काय असेल ते फेकून मारतो किंवा वस्तू फेकून देतो, खेळणी तोडतो, हातपाय आपटतो. अहो, ह्या सगळ्या तुमच्या मुलांच्या चुकीच्या सवयी आहेत ना, तुम्हाला आवडतात आहेत का त्या? नाही ना. मग त्या गोष्टी मुलांसमोर का रिपीट करायच्या? ते मुलांच्या अनुपस्थितीमध्ये करा. मुलं ज्यावेळेस तिथे नसतील त्यावेळी मुलांच्या ॲब्सेन्समध्ये करा. उपाय शोधण्याचा प्रयत्न करा, ना की त्याच्याबद्दल सहज मुलांसमोर तुम्ही मैत्रिणींना सांगताय, मित्रांना सांगताय, तर मग हे रिपीट होत राहणार आहे. पालक म्हणून आपल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं मूल एक चांगला माणूस घडावं. चांगला माणूस घडण्यासोबतच त्याला चांगल्या सवयी, चांगले संस्कार व्हावेत, स्वतःवर त्याचा विश्वास असावा. आयुष्यामध्ये कधीही अपयश आलं, प्रत्येकाला ते येत असतं, तसंच आपल्या मुलालाही कधीही आयुष्यात अपयश आलं तरी ते पचवण्याची ताकद त्याच्यामध्ये आली पाहिजे. त्याच्याकडून झालेल्या चुकांमधून शिकण्याची उमेद त्याच्यामध्ये आली पाहिजे. कितीही चुका झाल्या आणि कितीही अपयश आलं तरी त्याच्यातून उभं राहून पुन्हा प्रयत्न करणारा एक आत्मविश्वासू व्यक्ती आपल्याला घडवायचा आहे. आणि ते शक्य आहे ते फक्त एका शक्तीमुळे, आणि ती म्हणजे पालकांनी मुलांचं केलेलं कौतुक. त्यामुळे मुलांचं कौतुक करताना, मुलांच्या बाबतीत काहीही जजमेंट पास करताना, योग्य ठिकाणी, योग्य वेळी, योग्य शब्दामध्ये होणं गरजेचं आहे. त्यामुळे पुढच्या वेळी तुमच्या मुलांनी काहीही केलं, मग ते चूक असो बरोबर असो, त्यामध्ये मुलांना यश मिळो अपयश मिळो, एखादी गोष्ट त्यांच्याकडून चुकू द्या, चालेल, काहीच हरकत नाही. पण त्या बाबतीत मुलांना आपल्याला प्रोत्साहन द्यायचं असेल तर मुलांना टॅग न लावता त्यावेळी केलेल्या मुलांच्या प्रयत्नांचं, मनापासून केलेल्या प्रयत्नांचं कौतुक करा, खऱ्या गोष्टींचं कौतुक करा. सो तू खूप छान प्रयत्न केलास किंवा मग तू मनापासून एकनिष्ठेने प्रयत्न केलास, डेडिकेटेडली तू ह्या गोष्टी केल्यास, किंवा अरे वा तू शांत राहण्याचा प्रयत्न केलास, किंवा तुला राग आला तरी पण तू स्वतःवर कंट्रोल ठेवला, अशा संयमाचं मुलांचं कौतुक करा. त्याने स्वतःजवळचा असलेला खाऊ किंवा खेळणी दीदीला दिली आहे, भावंडांना दिली आहे, शेअर केले, त्या शेअरिंगचं कौतुक करा. ना की एखादी गोष्ट दीदीला दिली आहे म्हणजे माझं बाळ खूप हुशार आहे असं कौतुक नाही करायचं आहे. माझ्या बाळाने आज किती छान दीदीला खाऊ देऊ शेअर करून खाल्ला, हे मला खूप आवडलं, अशा पद्धतीने कौतुक झालं पाहिजे. थोडक्यात काय, त्यावेळी काय केले, त्यावेळी कोणता प्रयत्न केलाय तेवढ्याबद्दलच कौतुक करायचे. मुलांच्या खऱ्या गोष्टींचं कौतुक करा, प्रामाणिकपणाचं कौतुक करा, स्वतःच्या भावनांवर कंट्रोल केल्याचं कौतुक करा, स्वतःवर ठेवलेल्या संयमाचं कौतुक करा. यातून मूल फक्त घडणार नाहीये तर एक चांगला आत्मविश्वासू माणूस घडणार आहे. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर पालकांबरोबर तो शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमच्या मुलांची काळजी घेत राहा. धन्यवाद.